ये हॅपी birthday. 2 किलोचा केक केलाय, चॉकलेट विथ ब्लॅक फॉरेस्ट. बऱ्याच वर्षांनी आलो बोटिंग करायला. आज्ञा पहिल्यांदा आली, कृपा पण पहिल्यांदा आली. आम्ही एकदा आलेलो ना.
किती लांब आहे.
किती लांब आहे ना. शंकरच आहे का? अच्छा, शंकराचं मंदिर आहे. पण बाई हलवते असं मस्त आहे ना मासा, भारी आहे.
हे बघ कशी त्याची शेपटू बघ कशी हलते त्याची.
टाईप है ना, ग्रेव्ही लॉलीपॉप, चिकन क्रिस्पी. मस्त चालले घोडागाडीमध्ये. पप्पा मजा आली.
हॅपी birthday पप्पा, हॅपी birthday पप्पा.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली vlog माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज माझ्या मिस्टरांचा birthday आहे, तर त्याचाच आज सेलिब्रेशन आम्ही छोटंसं सेलिब्रेशन केलं आहे. आणि सकाळपासून ॲक्च्युली थोडंफार आम्ही तयारी केली, तर ते दाखवते आणि त्याच्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. तर आजचा ब्लॉग आहे माझ्या मिस्टरांच्या birthdayचा ब्लॉग आहे आजचा. तर बघूया कसा एन्जॉय करतो आम्ही, ते दाखवतेच मी तुम्हाला. तर चला मंडळी, मस्त असं छोटंसं डेकोरेशन केलं आहे आज्ञानी पप्पासाठी.
पप्पासाठी आज पप्पाचा birthday आहे.
आम्हाला काही जास्त जमत नाही, थोडाफार केलं आहे कसं तरी.
कारण की पप्पा आमच्या birthdayला खूप सारे डेकोरेशन करतात.
पप्पाच करतं डेकोरेशन, मला काही जास्त जमत नाही, कारण मला त्यात केक वगैरे करायचं असतं, त्याच्यामुळे मी
माझ्या birthdayला
माझ्या birthdayला फुलं फुलं इकडे इंग्लिश म्हणून केलं.
काही करत नाही.
आणि
बघा फुलं वगैरे तर आम्ही हे केले.
माझ्या birthdayला ना पूर्ण birthdayचा सेट केलेला.
चला पटापट पटापट तर पप्पा येतील. आज्ञा
आम्ही एवढा स्पीडमध्ये केला.
स्पीडमध्ये गेल्या, 15 मिनिटामध्ये तयारी केली पटापट.
मी पप्पाला गिफ्ट पण आणले, काय सांगू?
नको सांगू, मी गिफ्ट आणले सांगतात काय कधी? अशी कशी पोरगी का तू?
आला आणि काय करताय?
बस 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 बाय माझी बस.
बाय
त्याच्या अंगावरून टाकायची फुलं.
अंगावर टाकायचे
हां, अंगावरून आले ना का टाकेल.
फुलांची बेल. आता चला, आता आम्ही सगळे लाईट बंद करणार आहोत. गाईज, सॉरी गाईज.
आम्ही ते सगळा काळोख केलाय आणि आता पप्पा येतील. Happy birthday. ये हॅपी birthday. आमचा साधा सिंपल डेकोरेशन आहे. आताच केलं 5 मिनिटात, 15 मिनिटात केलं.
Thank you.
बघू. वा, मस्त चॉकलेट केक केलाय. चेरी टाकली. आता भारी दिसते. मस्त चॉकलेटी, माझा फेवरेट फ्लेवर आहे.
Chocolate with black forest.
पण माझा फेवरेट फ्लेवर केकचा आहे चॉकलेट.
ते मी जवळजवळ 2 किलोचा केक केला आहे, चॉकलेट विथ ब्लॅक फॉरेस्ट. साधं चिकन केलं आहे, कारण संध्याकाळी जायचं जेवायला. फक्त चिकन आणि भाकरी, थोडंसं राईस केलं आहे.
आई कधी झालं आई.
आणि भाकऱ्या बाहेरून म्हणजे आमच्या बिल्डिंगमध्येच एक वहिनी आहेत, त्या करतात, तर त्यांच्याकडून भाकऱ्या आणल्यात. तर मला करायला अजिबात वेळ नव्हता आज भाकऱ्या वगैरे करायला.
आणि आता जेवू आणि मग केक कापू आणि मग जाऊ आम्ही ठाण्याला.
तर आता जेवतो आणि नंतर birthdayचं सेलिब्रेशन करतो, birthdayचा केक कापतोय.
काय काय दिलेलं आहे?
हा, आज्ञाने काय काय दिलं बघ.
चॉकलेट दिले, चॉकलेट चॉकलेट दिलेलं आहे.
<laughs> ओ
हे काय चॉकलेट
सुख. आणि पिशवी पण आज्ञाने दिली. हा,
पण दिली.
अरे वा. Happy birthday to you, happy birthday.
कसं झालं केक?
Cake कसा झाला?
Tempting tempting. <laughs> तर आता आम्ही निघालो आहोत ठाण्याला जायला. Birthday वगैरे झाला आहे, सेलिब्रेशन म्हणजे केक वगैरे कटिंग केला आणि त्याच्यानंतर आता आम्ही निघतोय ठाण्याला जायला. ठाण्याला आम्ही जाणार आहोत तलावपालीला आणि तिथून थोडाफार मुलींना फिरू आणि तिथून नंतर रेस्टॉरंटमध्ये जेवायला वगैरे. कृपा आहे, पप्पा आहे आणि आज्ञा पण आहे. तर 4 वाजता ॲक्च्युली निघणार होतो, 4 ते संध्याकाळचे आता 5 वाजले. जेवढा लवकर जाणार तेवढा एन्जॉय केला असता, पण आता झाला उशीर. बघू, आपल्याला पहिले तळ्यात जायचं ना, पहिले बोटिंग करायचे आणि त्याच्यानंतर मग
हॉर्स रायडिंग.
घोडागाडीत बसायचे.
चल रे घोडा.
<laughs> चल रे घोड्या टुडुक टुडुक, चल रे घोड्या टुडुक टुडुक.
टिडुक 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 टिडुक.
पहिल्यांदा घोडागाडीत बसणार आहे. मागच्या वेळी बसलेलो पण ती चालूच झाली, म्हणजे जत्रेत गेलो त्यावेळी खूप वेळ झाला.
पण
तर चला निघतो आता आम्ही ठाण्याला आणि आता ठाण्याला गेल्यानंतर तुम्हाला मी भेट.
मी नाही आली होती पण.
व्ह्यू बघा किती सुंदर आहे बघा, मस्त आहे ना, छान आहे ते, मस्त वाटतं, एकदम छान वाटतंय.
आलं कसं काय?
<laughs> वातावरण एकदम थंड आहे. मगाशी उलट ॲक्च्युली बरं झालं थोडं उशीर आलो, कारण जरा आणखी लवकर आलो असतं ना तर खूप जास्त ऊन भेटलं असतं. म्हणजे
आणि आता आम्ही चाललो बोटिंग करायला
आता बोटिंग करायला चाललो आम्ही, दाखवतो आम्ही आता, दाखवते मी तिकीट पण किती आहे, कसं काय आहे ते, आणि तुम्हाला पण सांगते.
आणि नंतर आम्ही जाऊ घोडागाडी करायला. चालले घोडा.
मस्त सूर्य उगवले बघ, सूर्य उगवले ना, सॉरी सूर्यास्त होतोय, सूर्य उगवला नाही, <laughs> सूर्य उगवला नाही, मावळलाय. चला ठाणे, चलो ठाणे में मजा करते आज, है ना.
चलो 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 चलो. पप्पाच्या birthday ची पार्टी.
पप्पा की birthday की पार्टी.
घोडागाडी.
घोडागाडी, घोडागाडीत पण बस, घोडागाडीमध्ये पण बसायचं आहे, पण पहिले बोटिंग करायची आणि त्याच्यानंतर मग हॉर्स रायडिंग करायची, म्हणजे घोडागाडीमध्ये बसायचं आहे.
आता आम्ही बस. पप्पा कुठे?
पप्पा गेले पुढे.
तुम्ही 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 मला दिसला. मला खायचं.
त्यामध्ये पोहोचलोय, इथं तिकीट आता काढतोय, बघूया कशी तिकीट आहे ती. 70 रुपये आहेत पॅडल गेटचे आणि नॅनोचे 180 रुपये. तर बघा मस्त आज <laughs> पोरं खुश झाली, मला मस्त वाटते, बऱ्याच वर्षांनी आलो बोटिंग करायला. आलोय आणि जॅकेट दिलेत घालायला, आमच्या छोटूला पण जॅकेट दिलेत, मळकट मळकट जॅकेट दिलेत.
मळकट मळकट जॅकेट दिलेले आहे.
आई मला जॅकेट हे काढायला लागेल, चप्पल काढायला लागेल.
बाबा खाऊ.
काय आज थांब ना जरा 2 मिनिटं.
आज्ञा कसं वाटतंय? मस्त वाटतंय. अरे वा, आज्ञा पहिल्यांदा आली, कृपा पण पहिल्यांदा आली.
माझ्यासाठी.
आम्ही एकदा आलेलो ना, लग्न झालं त्यावेळी आलेलो आपण एकदा.
किती लांब आहे.
किती लांब आहे ना.
शंकराचं मंदिर आहे.
शंकरच आहे का? अच्छा, शंकराचं मंदिर आहे, पण हनुमानाची मूर्ती आहे इथे.
अरे अरे अरे,
हो, तुम्ही 2 मिनिटं सोडा, तुम्ही चालत. मला ना पहिले किती लांब गेलो आपण.
ये आज्ञा, जास्त हलू नको, पडशील पाण्यात. हा? हा, एकामेकाला ठोकू नका म्हणजे झालं ना, धडके द्या इथं. पळा पळा, आले कोणतरी. कसं वाटला?
दमलो.
दमलो.
थांबली.
दमलो दमलो, पॅन्डल मारून मारून.
पॅन्डल, असे पॅन्डल असतात, असे पॅन्डल मारायला लागतात. मी पण मारू शकते इकडून, या साईडने मी पण मारू शकते, असं मारू शकते.
मार.
तू मारतेस ना, आता कशाला मी कष्ट घेऊ, तू एवढे कष्ट करतेस तर.
मला पाय दुखते.
पाय दुखले तर सांग, मी मारते मग.
एक गाडी तिकडे अडकली वाटत.
मस्त आहे ना तलाव, छान आहे एकदम, खूप मोठा तलाव आहे.
आम्ही तर किती वेळा, अजून 15 मिनिट बाकी आहे.
अजून 15 मिनिटं बाकी आहेत आमचे.
15 मिनिटं तो राऊंड होतो, इथे पूर्ण राऊंड मारलं तिकडे.
हा, पूर्ण मोठा पूर्ण राऊंड मारला आम्ही, है ना? पूर्ण नाही मारला?
तो मंदिर
तिकडे त्या
हा, अच्छा, हा, त्याच तिकडच्या सरकावरनच तिकडून सगळीकडे जाऊन आलो. त्या साईडला नाही आलो, तो मंदिर आहे ते तिथून आलो. मंदिरच आहे ना आतमध्ये? हा, मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे. हे आमच्या बोकड बघा, आणि यांना फक्त आमच्या याला खाऊ पाहिजे असतो, बाकी काय नाही. मज्जा करायची की खाऊ खायला आलीस?
लेझी.
मज्जा करायला आलीस. तर आता जवळजवळ 15 मिनिटं झाली, 15 मिनिटं झाली ना? 6:45 झाले. 6:30ला बसलेलो आम्ही, 6:45 वाजता, म्हणजे 6:45 आता वाजले, 7 वाजेपर्यंत आम्हाला जायचं आहे रिटर्न. फक्त अर्धा तासाचे 70 रुपये आहेत आणि वन पर्सन ना, व एक पर म्हणजे एका माणसाचे 70 रुपये आहेत.
एक
म्हणजे लहान मुलं वगैरे असेल तरी पण 70 रुपयेच आहेत, काय असं काय कमी जास्त नाही आहे. फक्त 3 वर्षाच्या आतमधील जे मुलं असतील तर त्यांचे पैसे नाही आहेत ना हो?
हा,
त्यांचे पैसे नाही आहेत. ओके. अर्ध्या तासाच्या वरती गेलो, 10 मिनिटाचे काहीतरी 140 रुपये आहेत. तर असं टायमिंग वाढला तर थोडे थोडे पैसे वाढतात. आम्ही काही जास्त वेळ थांबत नाही, अर्धा तास.
असंच पाय दुखतात.
पाय दुखतायत.
अर्धा एक तास तरी चालूच
<laughs> मजा मजा पण वाटते, पण ते हे पॅन्डल मारून मारून पाय दुखतात. <laughs> तिथे ती आहे ती मोठी बोट पण आहे, त्याच्यामध्ये बरीच माणसं बसतात, 20-25, 20-25 बसतात ना.
काय नाही.
हा, मोठी आहे भरपूर, लांबून दाखवते तर छोटी वाटते पण मोठी आहे. पार्क करतोय बोट, भरपूर बोटी आहेत बघा इथे, आजूबाजूला खूप बोटी आहेत. हे बघा. किती मोठा मासे आहे बघ. हे तळ्यातलेच मासे होते, इकडे इथे काढून टाकलेत.
कारण काय सगळं.
हे बघा इकडे पण आहेत फिश टँक, मोठे मोठे आहेत, मोठे मोठे आहेत ना मासे. हे बघ कसले भारी आहेत.
बघतो कसं
बघते पण कसं एकदम नजर रोखून सेल्फी काढतो बाबू.
सेल्फी काढतो.
बाबू.
<laughs> आजा आजा, तेरा आग दिखता इधर. बाई हलवते असं.
हे बघ कशी त्याची शेपटू बघ कशी हलते त्याची.
मस्त आहे ना मासा, भारी आहे. इथे पण आहेत, इथे पण आहेत एक मासा आणि याच्यामध्ये छोटे छोटे मासे आहेत. बरेच टँक आहेत, फिश टँक. तर चला बोटिंग तर झालंय, संध्याकाळ झाली, मस्त तर काळोख पडलाय. आता आम्ही जातोय घोडा गाडीमध्ये. हे बघा इकडे खेळते आमची आज्ञाबाई, तिला जम्पिंगच्या पक्का खेळायचं होतं. बस बस जोरात नको मारू, मज्जा करून घेते ती. अरे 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 तू जाते काय का? मोठ्या मुलांसाठी नाही, छोट्या मुलांसाठीच आहे. तरी जमले जातं पोरं. <laughs> हे काय बसायचं त्याच्यामध्ये? घोडा, आपण घोडागाडीमध्ये बसायचं, याच्यामध्ये काय बसायचं?
डबडक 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 घोड्या.
डबडक डबडक गोड बा. हे बघा आता कारंजा पण आहे ना इथे, आता चालू झालंय कारंजा इथे. तर मग अशी मंदिर दाखवलं तो आहे. आणि आता आम्ही जातोय घोडागाडीमध्ये. तिकडे जरा चालू <laughs> बराच वेळ चालायला गेले, म्हणजे अर्धा तलाव फिरलं त्याच्यानंतर आहे त्या साईडला आहे टेंभी नाक्याजवळ. हा टेंभी नाका एरिया आहे आणि इथेच सगळ्या घोडागाड्या असतात. ते बघा दाखवते तुम्हाला, पुढे आहे तिकडे. चांगली बघा घोडागाडी, व्यवस्थित अशी कम्फर्टेबल अशी अशी बघा. 150 रुपये एक राऊंड आहे. पूर्ण तलाव जो आहे ना ह्याला राऊंड मारतात पूर्ण. राजकुमारीची गाडी आहे. थांबलोय, आम्हाला दुसऱ्या दोन गाड्या पसंत नाही आल्यात, त्या गाडीत बसायचं आहे म्हणून थांबलोय.
कारण की ती राजकुमारी आहे आणि आई पण राजकुमारी आहे. नाही, आई राजकुमारी, आई राणी आहे.
आणि तू राजकुमारी <laughs> आणि या दोन राजकुमारी आणि राजा.
आम्ही राजकुमारी राणी.
<laughs> पप्पा मला करायची ना अशी गाडी.
तुला
हा, गाडी म्हणजे लग्नामध्ये हो आणायला.
लग्नामध्ये कशाला तुला आणली ते
घोड्या गाडी रथात आणायची ना बसून मला. <laughs> एक कृपा राजकुमारी की गाड़ी है क्या?
हम सबकी गाडी है,
<laughs> कृपा राजकुमारी जाएगी इधर से, कृपा और आज्ञा राजकुमारी.
पाटील फॅमिली की गाडी है.
अच्छा. <laughs> या घोडागाडीसाठी खास थांबले, आम्हाला याच गाडीत जायचंय म्हणून आम्ही थांबलोय, बराच वेळ थांबलोय. पुढे अजून 3 नंबर आहेत आणि आम्हाला याच गाडीत जायचंय. चलो राजकुमारी जा रहे, <laughs> राजा भी जा रहे. <laughs> ए हात हळूहळू का स्लो बोलो.
वा,
अय्या <laughs> मजा येते ना
आम्ही राजकुमारी हो.
आज्ञा, मजा आहे का तुझी? पाण्यात बसली, घोडागाडीत बसली,
हे मेरे पैर दबा.
असं मस्त वाटतं बरं ओपन मध्ये गाडी. नेहमी आपण पॅक गाडीत जातो ना, म्हणजे कधी बसमध्ये, रिक्षामध्ये, कारमध्ये वगैरे.
एवढी पण खुल्ली आहे.
हा हा सगळा ओपन प्रवास चाललाय. <laughs>
आम्ही बोटमध्ये पण बसलेलो. टबडक टबडक घोडोबा, घोड्यावर बसले रूप आणि आमचे आबा. आमच्या आमची दोघांची लाड करते कोण? आई पप्पाला सोडून अजून कोण?
आई बापाच लाड करतात ना.
हा.
वा मस्त आता चाललोय घोडागाडीमध्ये. पप्पा मजा आली?
मजा, जाम मजा आली.
हॅपी birthday पप्पा.
पप्पाची birthday ची मजा आहे. पप्पानी चांगली पार्टी दिली birthday ची.
पैसे चालले, जाम मजा येते.
मजा येते, मजा येते ना. मगाशी इथे आलेलो बोटिंग करायला. जायचं परत?
नाही आता गाणं.
हा काय कशाला पप्पा पप्पा करते?
भारी ड्रेस आहेत
ड्रेस शॉप किती छान आहे.
नाही, माझ्याच नाही.
तुझ्या स्टाईलचे, तुझी कुठली स्टाईल आहे?
सगळं. आई बाबा फालुदा, बाबा फालुदा
बाबा फालुदा. हा इथे आपल्या इकडे पण आहे, भिवंडीला पण आहे बाबा फालुदा, इथे पण आहे. मस्त लागतो बाबा फालुदा, भारी आहे,
मस्त लागतो.
एकदम टेस्टी असतो, सगळ्यात भारी बाबा फालुदा. जाऊ आपण खायला एकदा. इथं आता नाही, कारण आता जेवण जाणार नाही परत.
Red light.
मस्त ना पूर्ण शहराचा व्ह्यू येते, छान वाटतंय, भारी वाटतंय.
भारी भेटले आपले ना.
हा मस्त वाटतंय आणि मस्त वाटतंय ना पप्पा. खूप आवडला? कसा आवडला?
खूप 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 आवडलं.
खूप आवडला.
हॅपी birthday पप्पा.
<laughs> ये पप्पा, केक कापा, केक
केक कापतो इकडे.
हॅपी birthday.
कापा. इकडे या, केक इकडे झाला ना आता कटिंग करायला.
गणपती केक.
तर झाला आमचा घोडागाडीत फिरून पण झाला, मस्त मजा आली, भारी वाटलं. पूर्ण शहराचा व्ह्यू भेटला पाहायला आणि ओपन मध्ये मस्त वाटतं, मजा वाटतं. म्हणजे गाडीमध्ये असं आपण नेहमी गाडीमध्ये, कारमध्ये किंवा बसमध्ये, रिक्षामध्ये सगळं पॅक असतो. घोडागाडीमध्ये मस्त वाटलं, काहीतरी वेगळा वेगळा अनुभव. आज कसं वाटला?
मस्त.
मज्जा आली? पाण्यात मजा आली का घोडागाडीमध्ये मजा आली?
घोडागाडी.
हिला घोडागाडी मजा आली, आम्हाला पाण्यात मजा नाही आली?
मला पण घोडागाडी
नाही.
पाण्यात पण मजा आली, पण घोडागाडीमध्ये सगळ्यात मजा आली.
पाण्यामध्ये पण मजा आली, याला घोडागाडी जास्त मजा आली. <laughs> आणि आता जायचं आता रेस्टॉरंटमध्ये जेवायला, है ना? भूक तर नाही लागली अजून, तर बघू, पण जाऊ कारण मग लेट होईल घरी जायला. चला चला. काजू म्हणजे हे आहेत, बिया आहे डायरेक्ट 50-50 रुपयाला वाटा आहे. <laughs> त्यामुळे आपण कोकणातले आहेत आणि मी पण कोकणातले आहे. आम्ही काजू घेतले तिथे. हे बघा रेस्टॉरंटमध्ये कॅन्टीनस चायनीज रेस्टॉरंट आहे ठाण्याचा, मस्त टेस्टी आहे. एवढं बेस्ट वाटतं. लॉलीपॉप येते, ग्रेव्ही टाईप है ना, ग्रेव्ही लॉलीपॉप आहे, आज्ञाचे फेवरेट. खाशील ना? काय आहे? Chicken crispy. Chicken.
काय किती भाज्या टाकल्यात ना. तर मंडळी झाल्यात आमचं जेवण वगैरे आणि आता मी निघालोय घरी जायला. इथं मुलांना थोडं आईस्क्रीम खातोय आणि त्याच्यानंतर मग घरी जातोय. आज पप्पांनी मस्त पार्टी दिली है ना, मजा आली ना?
हा, पप्पाच्या birthday पप्पा खूप खुश होते.
मजा आली. पोरी का birthday होता म्हणून. तर
दरवेळीपेक्षा यावेळी पप्पाचा birthday खूप मस्त आला.
मस्त birthday झाला आणि पप्पांनी मस्त पार्टी दिली आणि आम्ही पण मस्त एन्जॉय केला. रेस्टॉरंटचं जेवण खूप छान होता. म्हणजे आम्ही बऱ्याच वेळा इथं आलोय या ठाण्याला, जेव्हा जेव्हा यायचो पहिले तर त्यावेळी या रेस्टॉरंटमध्ये यायचो.
पण मी
स्पेशल चायनीज फूड मिळतं इथे, पण खूप टेस्टी असतं इथलं म्हणजे चायनीज सगळं. आणि ॲक्च्युली मगाशी खूप आम्ही स्नॅक्स वगैरे खाल्लं होतं, थंड वगैरे प्यायलं होतं, त्याच्यामुळे जास्त काही जेवण गेलं नाही, खूप जास्त हेवी झालं आता. तर आता आईस्क्रीम खायला चाललो आम्ही आणि आता आईस्क्रीम खातो आणि त्याच्यानंतर मग घरी निघतोय. आता ओला बुक केले, तोपर्यंत पटापट आईस्क्रीम खातोय आणि त्याच्यानंतर मग घरी जायला निघतोय. तर आता जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही चाललोय आईस्क्रीम खायला. ते बऱ्याच फ्लेवरचे आईस्क्रीम आहेत बघा, भरपूर फ्लेवरचे आईस्क्रीम आहेत.
हा, एक मिनिट.
ही मँगो आहे, ही मस्त आहे. यांचं असं असतो, वेगळे मागवलं का त्यांना सेम पाहिजे असं. अजून एक द्या, अजून एक द्या. <laughs>
आणि दोघांची झाली भांडण. तिला पण पाहिजे चोको चिप्स, हिला पण.
हा मँगो. आजचा आमच्या पप्पांच्या birthdayचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा
लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी,
हॅपी birthday पप्पा.
Bye bye, happy birthday. <laughs>